नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पालक आणि विद्यार्थी मित्र हो, आज या व्हिडिओमध्ये ज्या पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहेत आणि विशेष करून एक अशी शंका आहे की सर, मी रिझर्व्ह कॅटेगरीचा आहे, असं असताना देखील मला जनरल कॅटेगरीमधून अलॉटमेंट झालेली आहे किंवा अन्य बाबी आहेत की माझे कास्ट ही आहे, मला या पद्धतीनं प्रवेश देण्यामध्ये आलेला आहे. हे तुम्ही अलॉटमेंट लिस्ट ज्यावेळी पाहिली त्यावेळेस तुमच्या ते लक्षात आलेलं आहे, बरोबर आहे. आणि मग त्यानंतर मी विचार केला की यावर नेमका एक छोटेखानी असेना परंतु व्हिडिओ काढावा आणि नेमका त्याचा अर्थ काय आहे ही माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आता हे मांडत आहे. वास्तविक पाहता प्रवेश अर्ज भाग एक ज्यावेळी विद्यार्थी भरत असतो त्यावेळेस तिथं काही माहिती विचारली जाते. त्या माहितीच्या अनुषंगानं किंवा माहिती भरत असताना ज्या गोष्टी तुम्हाला आठवत असतील किंबहुना काही दुरुस्त्या करण्यासाठी सुद्धा आज ती संधी तुम्हाला दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सकाळी दहा वाजल्यापासून ते सात जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अर्जाचा भाग एक दुरुस्त करण्याची संधी आहे. त्यामुळं तुम्ही ती दुरुस्ती करायला काही हरकत नाही. फक्त एकच आहे अट की दुरुस्ती केल्यानंतर आपण तो पार्ट जो असणार आहे भाग एक आपण म्हणूया तो लॉक करायला विसरू नका. कदाचित अनलॉकची पण तिथं सोय असेल असेल तर त्या पद्धतीनं दुरुस्तीसाठी ती सुविधा तुम्ही वापरू शकता. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग असणार आहे. नेमका विचार कसा असतो आणि आपण कसा अर्थ लावायचा किंवा लावला जातो त्याची एक थोडक्यात माहिती मी काढलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर यामध्ये ॲडमिशनसाठी साधारणतः दोन पार्ट्स त्यांनी विचारात घेतलेले आहे. एक आहे की इथं कॅटेगरी म्हटलेलं आहे. कॅटेगरी याचा अर्थ असा की candidate category treated as a caste category, म्हणजे कॅन्डिडेट ज्या कास्टमधून येतो, म्हणजे त्याने असं म्हटलंय की कॅन्डिडेट कॅटेगरी म्हणजे कुठली, is the category to which candidate belongs to, म्हणजे तो कोणत्या कॅटेगरीमधून येतोय तो विद्यार्थी, ती कॅटेगरी म्हणजे कॅन्डिडेट कॅटेगरी, त्याला Caste Category सुद्धा असं म्हटलं जातं. मग यामध्ये जे येणारे आहेत त्या एस सी असेल, S T, N T, O B C, S B C असेल किंवा एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस हे जे असणार आहे ते कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन इथपर्यंत असणार आहे. आणि S E B C, E W S जे असणार आहे ते विशेष आरक्षण असणार आहे. या प्रत्येकांची टक्केवारी असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे कॅन्डिडेट कॅटेगरी जी असणारी आहे किंवा या कॅटेगरीमधून जे प्रवेश घेणारे आहेत, कॅटेगरी फॉर ॲडमिशन ज्यावेळी तुम्ही लिहाल त्यावेळेस कॅन्डिडेट कॅटेगरी कुठली आहे ती तिथं उल्लेख केला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे इथं यांचं आरक्षण हे पर्सेंटेजमध्ये दिलेलं आहे शासनाने त्याप्रमाणे ते आरक्षण त्या त्या जागेवर विद्यार्थ्यांना प्रवेश देतं आरक्षणाप्रमाणे. हा एक भाग. दुसरा आहे की अदर कॅटेगरी फॉर ॲडमिशन म्हणून एक असा ऑप्शन आहे. एक ऑप्शन असा आहे की कॅटेगरी फॉर ॲडमिशन, तिथं विद्यार्थ्याची कॅटेगरी मेन्शन करायची आहे. आता ज्यावेळी विद्यार्थी कॅटेगरी मेन्शन करतो त्यावेळेस त्याला विचारलं जातं की बाबा तुम्ही तुमच्याकडं सर्टिफिकेट आहे का? जर तुम्ही कॅटेगरीमध्ये म्हणत असाल तर ती कॅटेगरी कोणती आणि त्याचं सर्टिफिकेट आहे का, मग ते कोणत्या जिल्ह्यामधून येतात, त्याची अथॉरिटी कोण आहे वगैरे सगळं विचारतात. म्हणजे तिथं माहिती तुम्हाला फक्त ती भरायची आहे आणि ती जर काय माहिती तुम्ही भरली नाही तर प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण जर माहिती भरली तर मग at that time you have to produce your certificate. त्यावेळेस मात्र तुम्हाला ते सर्टिफिकेट खाली जे प्रोव्हिजन आहे अपलोड करण्यासाठी त्या प्रोव्हिजनचा वापर तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला तिथं त्या कॅटेगरीच्या माध्यमातून जे आरक्षणाचं टक्केवारी आहे त्यातून तुम्ही प्रवेश मागत आहात तर त्यावेळी तुम्हाला तो दाखला, जे प्रमाणपत्र आवश्यक देणं गरजेचं आहे आणि ते तुमच्याकडं असायला पाहिजे, बरोबर आहे. किंवा त्याची प्रोसिजर तर तुम्ही केलेल्याची पोस्ट तर तुमच्याकडे असायला पाहिजे, कारण ती अपलोड करताना तुम्हाला ती उपयोगी पडते. आता दुसरा भाग जो असणार आहे तो अदर कॅटेगरी फॉर ॲडमिशन म्हटलाय, treated as a general category. म्हणजे जनरल याचा अर्थ सगळेच आले त्याच्यामध्ये, सगळेच, म्हणजे विशिष्ट भाग असा नाही आहे, इन्क्लुडिंग ऑल रिझर्वेशन कॅन्डिडेट्स, म्हणजे सगळेच्या सगळे, जनरल म्हणजे सर्व आलं. आणि सर्व ज्यावेळी येतं लक्षात घ्या त्यावेळेस इथं खऱ्या अर्थानं पालक असतील, विद्यार्थी असतील यांचा थोडासा संभ्रम झालेला दिसतोय. मलाही तसं सुरुवातीला वाटलं, पण याचा सगळा माहिती किंवा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की इथं या पद्धतीनं ते असणार आहे. आणखी एक महत्त्वाचा भाग असा आहे की इथं जे प्रवेश दिले जाणारे आहेत, म्हणजे या कॅटेगरीच्या माध्यमातून, जनरल कॅटेगरीच्या माध्यमातून जे प्रवेश दिले जाणारे आहेत ते फक्त आणि फक्त गुणवत्तेच्या आधारेच असणारे आहेत, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. इथून जे प्रवेश दिले जाणार आहेत अदर कॅटेगरीमधून ते जनरल म्हटलं जातं, ते गुणवत्तेच्या आधारे असणार आहे, म्हणजे मार्कांच्या आधारे दिलं जाणार आहे. इथं जे असणार आहे इथं गुणवत्ता तर असणारच आहेत, परंतु आरक्षण हा एक यामध्ये ॲडिशनल तो क्रायटेरिया असणारा आहे, बरोबर आहे. म्हणजे हे इतर झालं आणि हे श्रेणी जे प्रवेशासाठी जे काय श्रेणी असणार आहे त्या कॅटेगरी याच्यामध्ये असणार आहेत. तर तुम्ही अलॉटमेंट लिस्ट जर आपण आता फेरी वनची आपण पाहिली असेल तर त्यामध्ये साधारणपणे Caste Category असा उल्लेख केला आहे आणि अलोकेटेड कॅटेगरी असा एक उल्लेख केलेला आहे. पण तत्पूर्वी मी थोडंसं वाचतोय की ते तुमच्या लक्षामध्ये येईल, इंग्रजीमध्ये आहे, त्याचं मराठी अनुवादून मी करतो.
While allotting the seats in any college, they have a system that first general seats of the college will be filled and these seats will be given to these seats will be given to any candidate of higher marks, any candidate of higher marks irrespective of their candidate category. So this becomes allotted category किंवा अलोकेटेड कॅटेगरी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्यावेळी हे जागांचं वाटप म्हणजे प्रवेश ॲडमिशन प्रक्रियेमध्ये ज्यावेळी जागांचं वाटप केलं जातं त्यावेळेस प्रथम कुणाचे सीट्स भरले जात आहेत कॉलेजमध्ये? प्रत्येक कॉलेजमध्ये जनरल सीट्स भरले जाणार आहेत. मग जनरल सीट्स भरताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे seats, these seats will be given to any candidate of higher marks irrespective of their candidates category. आणि मग त्यावेळेस हायर मार्क्स म्हणजे गुणवत्तेचा विचार इथं केला तो. मग ती गुणवत्ता ज्यावेळी विचारात घेतली त्यावेळेस ती कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, म्हणजे कॅन्डिडेट कॅटेगरी कोणतीही असू द्या, तिथं जर त्याला जास्त मार्क असतील तर तो जनरल कॅटेगरीमधूनच तो ट्रीट केला जाणारा आहे. आणि त्यामुळं कास्ट एस ई बी सी आहे आणि त्याला वाटप करताना सुद्धा एस ई बी सी मधूनच केलंय, कारण ते प्युअर सांगतंय, म्हणजे त्याच कॅटेगरीमधून वाटप झालेलं आहे. ओबीसी आहे, म्हणजे कॅन्डिडेट कास्ट जे असणारी आहे कॅटेगरी ती ओबीसी आहे, परंतु इथं जनरल ऑब्लिक वुमन म्हटलंय, म्हणजे याचा अर्थ यांचं मेरिट जे असणार आहे ते जनरलमध्ये आहे, ते गुण जनरलमध्ये बसतायत आणि त्यामुळं त्या या कॅटेगरीमधून त्यांचा प्रवेश झालेला आहे. तुमची जी कॅटेगरी असणारी आहे मूळची, मग ती इथं ज्या मेन्शन केलेल्या असणाऱ्या आहेत त्यापैकी यांचे जे काही रिझर्वेशनचे जे काही अधिकार असणार आहेत, मग स्कॉलरशिप मिळणं किंवा ज्या काही फॅसिलिटीज असणार आहेत, all these facilities are protected. यामध्ये काही असं होत नाही की इथून असं मिळालं म्हणून मला स्कॉलरशिप किंवा काय मिळणार नाही, असं होत नाही. हे यांचे जे काही अधिकार असणार आहेत ते अधिकार, कारण ती तुमची कॅटेगरी आहे त्यामुळं त्याचे अधिकार हे अबाधित राहणार आहेत, त्यामध्ये काही फरक पडत नाही. फक्त अलॉटमेंट ऑफ सीट्स, जागांचं वाटप करताना प्राधान्यानं जनरलच्या जागा भरल्या जातात आणि मग जनरलच्या जागा भरत असताना तिथं हायर मार्कचे मग ते कोणत्याही कॅन्डिडेट कॅन्डिडेट कोणत्याही कॅटेगरीचा असो त्याला प्राधान्य दिलं जातं आणि त्या पद्धतीनं मग ते डिस्ट्रीब्युशन जागांचं केलं जातं. आणि म्हणून कारण त्या जागांचं वाटप या पद्धतीनं केलं जातं म्हणून हे आपल्याला असं दिसतंय. इथं जनरल कॅटे जनरल कॅटेगरी आहे, कास्ट किंवा कॅन्डिडेट कॅटेगरी जनरल आहे, ओपन हा शब्द आता आपल्या लिस्टमध्ये कुठं ते दिसत नाहीये. तर जनरल ऑब्लिक प्युअर म्हटलंय, म्हणजे त्याच कॅटेगरीमधून हंड्रेड पर्सेंट प्युअर, म्हणजे इथं दुसरं काय जनरल जनरल आहे, S C B C S C B C pure, पण इथं ओबीसी जनरल वुमन असं म्हटलेलं आहे. किंवा एस सी बी सी जो आहे हा याची मूळची कॅटेगरी असणारी आहे, पण जागांचं वाटप होताना त्यांची गुणवत्ता जी असणार आहे ती जनरल मध्ये बसणारी आहे, परंतु त्यामध्ये स्पोर्ट्स जर त्यांनी मागणी केली असेल तर त्या स्पोर्ट्स कॅटेगरीमधून त्यांना तिथं जागा दिलेली आहे किंवा ते कॉलेज अलॉट केलेलं आहे. म्हणजे या पद्धतीनं हे जे अलोकेटेड कॅटेगरीचा उल्लेख तिथं केलेला आहे. तर हे आपल्याला समजावं म्हणून त्याचा अर्थ नेमका काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यात गैरसमज कोणत्याही प्रकारचे होऊ नयेत म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. हे मला वाटतंय छोटेखानी आहे, परंतु ही गोष्ट तुम्हाला समजून सांगणं माझं कर्तव्य वाटलं म्हणून मी हे सांगितलेलं आहे. समजलं असेल, धन्यवाद.